नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धारखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत मोठ्या उत्साहात व आनंदात बालकला महोत्सव दोन हजार पंचवीस पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन शाळा व्यवस्थापन समिती व सर्व शिक्षक वृंद, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धारखेड यांनी केले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री भगवानराव ठुले सर, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती गंगाखेड यांनी भूषवले. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री शिवाजीराव फड सर, केंद्र प्रमुख गंगाखेड व प्रकाशराव मुंडे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धारखेड हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष लालू पांचाळ, शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धारखेड यांनी भूषवले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी खूपच मेहनत घेऊन छान छान असे नियोजन लावून बालकला महोत्सव दोन हजार पंचवीस यशस्वी केला. शाळा शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्यांना ग्रामपंचायतचे सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी मार्गदर्शन केले व सहकार्य केले. या कार्यक्रमाची चोहीकडे वाहवाह होताना दिसून आली. तसेच या कार्यक्रमात छोट्या छोट्या निरागस बालकांनी अतिशय सुंदर असा अभिनय अभिनयाचा आविष्कार सादर केला व सर्व उपस्थितांचे मन जिंकून घेतले. असे आमचे धारखेडचे प्रतिनिधी तथा ग्राहक मंच गंगाखेडचे तालुका सचिव सय्यद ताजुद्दीन साहब यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या.
तीनशे माझ्या एका खिशात ठेवलं साईडला.
मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, हे हे साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचे गाज. जय भवानी जय शिवराय. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्मरक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाचं ओठी. रणरागिणी वाघिणी या मातेच्या कन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
राती खाल्लं इंग्लिश अंड, अंड खाऊन झाला थंड, म्हटलं खाय थोडा श्रीखंड, आणि त्यानं हात पाय केले बेंड. राजा, हे माझ्या राजा, असं काय करतोस हा? उद्या कामाहून लवकर येणार होता, मला मुंबईला फिरायला नेणार होता, मला कुसुमची साडी घेणार होता, मला मोबाईल घेऊन देणार होता. राजा, हे माझ्या सोन्या, किती रडवशील मोबाईलसाठी हा? एकदाच देऊन टाक ना मला मोबाईल, आणि होय ना मोठ्या, तुझा मोबाईल कुणी नेला आणि गेला बाई माझा राजा गेला, अगं गेला बाई माझा राजा गेला.
मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, हे साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचं गाज. जय भवानी, जय शिवराय. मातीच्या कणाकणात नाव शिवाजी राज, साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचं राज. शपथ घेतली स्वराज्याची धर्मरक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाचं ओठी. रणरागिणी वाघिणी या मातेच्या कन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. करेल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. आता करल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार, हे रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होत आमचं शिवमहाराज, श्वासात आमच्या नसा नसात राज. अन्यायाला मोडू आता जिजाऊंच्या कन्या, हे आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व दररोज नवनवीन ताज्या घडामोडी पहा व आनंद घ्या.
तलवारीच्या पाठी आम्ही भगवा आमची जान. हरिचंद्र थोर मरगटात हाय जोर, हरिचंद्र थोर मरगटात हाय जोर, गनिमाशी लढोया मातेच्या कन्या, ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या
अरे बाप रे, और एंटीना के बच्चे को फिर अरे जोकरवर लय युट्यूबचा प्रभाव दिसायला हा?
अँटीव्हायरस.
युट्यूबचा लय प्रभाव आहे की नाही? आता वेगळा प्रश्न विचारतो हिंदीमध्ये. आज को क्या कहते हैं? आज को.
आज को टुडे.
कल को क्या कहते हैं? कल को?
कल को टुमारो.
अरे बाप रे, टाळ्या टाळ्या टाळ्या. परसों को क्या कहते हैं? परसों, कल के बाद आने वाला परसों.
टुमारो को एक और मारो.
अरे बाप रे, आओ बाद में देखेंगे, मारेंगे.
मंडळी, हम चलते.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.